जय भीम, नमो बुद्धाय. तुम्ही बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी आहे विजय खवसे. सध्या मी अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे या ठिकाणी आहो आणि चांदूर रेल्वे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाड़ा विद्यापीठ नाम विस्तार दिवस मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. माझ्यासोबत मराठवाडा विद्यापीठासाठी जे आंदोलन झालं त्या आंदोलनातील काही साक्षीदार माझ्यासोबत आहे. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी जेव्हा लॉंग मार्च काढला होता त्यावेळेस चांदूर रेल्वे तालुक्यातून सुद्धा बरेचसे लोक सहभागी झाले होते. आज माझ्यासोबत दोन साक्षीदार असे आहेत. रत्नकला ताई खडसे ह्या आंबेडकरी चळवळीतल्या एक कट्टर महिला आहे आणि रिपब्लिकन चळवळीमध्ये नेहमीच त्या अग्रेसर राहतात आणि त्यांनी सुद्धा या नामांतर लढ्यामध्ये सहभाग घेतला होता. तो काय अनुभव आहे त्यावेळेसचा नामांतर लढ्याचा त्यांच्याकडून जाणून घेऊया. डब्ल्यू एच न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल त्यावेळेसचा तुम्ही लढा लढला, नामांतराचा लढा जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मराठवाडा विद्यापीठांना नाव देण्यासाठी काय लढा तो होता, काय ते तुम्ही तिथले तुमचे जे अनुभव होते तेव्हाचे काय सांगाल? बोला.
हाता घेऊ नाही काय.
आता नाही जराशी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राध्यापक कवाडे सरांनी दोनशे संसदमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी एका मताने ठराव पास केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हा एका औरंगाबादला एका मताने ठराव पास करून मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊ असं म्हणून अकरा महिने तो प्रश्न गहाळ राहिला. अकरा महिने प्रश्न तो गहाळ राहिल्यानंतर कवाडे सरांनी पवित्र दीक्षाभूमीची माती कपाळाला लावून औरंगाबाद पर्यंत लॉंग मार्च काढला आणि त्या लॉंग मार्च मध्ये आम्ही फुटाणे खाऊन कसं कसं करून काही गरोदर बायक होत्या तिथपर्यंत आम्ही चढलो आणि त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्या कमीत कमी सभा झाल्या असतील तर पंधरा हजार तर सभा झाल्या असतील, नोंद आहे त्यांची. आणि काही मोर्चे मोर सोळा हजार मोर्चे झाले असतील, या चौदा वर्ष त्याला लागले. आणि असं म्हणणं येतं एक औरंगाबादला आम्ही फार मोठा ठराव घेतला होता प्राध्यापक कवाडे सरांनी. नामांतराच्या चळवळीत राहता राहता प्रत्येक पोलिसांच्या अजूनही लाठेमार आमच्या अंगावर पडलेल्या होत्या, तरी आम्ही दमलो नाही. या चांदूर रेल्वेच्या जेलमध्ये आम्ही महिला आघाडीनं महिला आघाडीनं आम्ही अंदर होतो, अमरावतीच्या जेलमध्ये होतो. नंतर कवाडे सरांनी शेवटचा घेतला की औरंगाबादला आपण
लॉंग मार्च घेऊन ठरवलं,
लॉंग लॉंग मार्च आपण काढू आणि त्या लॉंग मार्चमध्ये आम्ही सहभागी झालो. बऱ्याचशा महिला होत्या त्यावेळेस, इंदिरा गांधी हयात होत्या.
त्यानंतर काय झालं, फार मोठा स्फोट झाला आणि कवाडे सरावरून फार मोठा जोर होता आणि आम्ही शंभर दीडशे महिलांनी कवाडे सरांना झाकून ठेवलं आणि आमच्या पूर्ण मा- पाठीवर आम्ही लाठीमार घेतला. माझे एक दोन मुली माझ्या सोबत होत्या. दोन मुली सोबत असताना कसं तरी कवाळ कवटाळलं आणि जिवंत आम्ही घरी आलो. आणि अशाच बऱ्याचशा चळवळीमध्ये अनेक अनेक ठिकाणी आमचा स- महिलांचाही सहभाग होता. बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी बराचसा सहभाग केला आणि त्या निमित्ताने आज अ, दिनांक चौदा दोन हजार चोवीस ला या चांदूर रेल्वेला मराठवाडा विद्यापीठ नामांतरणाचा कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी मोठे कार्यकर्ते भेटले आणि मला मोठ्या सन्मानाने आज काहीतरी त्यांचे बा विचार घ्यावं म्हणून विचार पडलो.
अ, न- नक्कीच नक्कीच. अ, तुम्ही जेव्हा म- कवाडे सरांनी जो लॉंग मार्च जेव्हा काढला होता, तुम्ही कोण्या ठिकाणून त्यांच्यासोबत जुळल्या होत्या आणि क-
ते
हो, म्हणजे कवाडे सरांसोबत. बरं, एक ठीक आहे. आण- आणखी माझ्यासोबत अ, जे त्या लढ्यामध्ये अ, सामील झाले होते म्हणजे विद्यापीठाच्या, अ, तुमचा काय अ, अनुभव आहे? नाव सांगा आणि अ, हा, तुम- तुम्ही काय सांगाल?
लक्ष्मण कोसम लोणारे.
तुम्ही सुद्धा लॉंग मार्चच्या लढ्यामध्ये.
मी लाँग मार्चमध्ये औरंगाबादले आंबेडकरच्या चळवळीमध्ये
हा हा. म्हणजे काय आठवते काय तुम्हाला त्यावेळेस, काय त्यावेळेची परिस्थिती?
लाठीचार्ज झाला त्यावेळेस आमच्यावर घरोघरच्या भाकरी खाणं झाल्या.
हा हा.
आणि पुन्हा ज्यावेळेस आम्ही पकडलं आम्हाला त्यावेळेस आम्ही सराच्या अंगावर झोपलो होतो.
हम्म. हा.
हो, त्यावेळेस मला पकडल्याच्या नंतर आम्ही लई पाच सहा लोक होतो. पण कळमगावमध्ये मी जेलात होतो औरंगाबादमध्ये, हर्सुलमध्ये कवाडे सर सोबत माझ्या सोबत होते आणि त्याची लक्ष्मी पाच दिवसाचं लेकरू घेऊन आले होते भेटीले तिथं. हो, जयदीप कवाडे. हो, तर असा तो लढा झाला. मग आम्ही पंधरा दिवस जेलात राहिलो सरासोबत.
अच्छा, तुम्ही सुद्धा पंधरा दिवस अ, सरांसोबत जेल अ, जेल जेल हा हा.
जेलात जेलात होतो, एकाच बॅच मध्ये होतो आम्ही सर सोबत, गंगाधर गाडी आणि कवाडे सर आणि मी. हो, आणि रबडे होते तिथे औरंगाबाद मधले. हो,
आपल्या आपल्या चांदूर रेल्वे तालुक्यातले असे किती अ, कार्यकर्ते अ, या लढ्यामध्ये?
भक्कम होते, भक्कम होते कार्यकर्ते.
अच्छा अच्छा.
हो, भक्कम लोक, हो, भक्कम कार्यकर्ते.
भक्कम कार्य.
पण आम्ही त्याच्यातले दोघं तिघच लोक सापडले होतो आणि दहेगावचे खडसे वगैरे होते.
अच्छा अच्छा. हम्म. अ, अम, नेमका हा म्हणजे लढा जो आहे अ, मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी होता, पण अ, सरकारने जे आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये तो नाम विस्तार केला. म्हणजे आप-, आपला लढा जो होता अ, नावाचा लढा होता, पण अ, शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी नाम विस्तार केला. यावर तुम्ही समाधानी आहेत का? हा हा, बोला बोला.
अ, शरद पवार बद्दल बऱ्याचशा सभा झाल्या आणि त्यांच्याबद्दल आम्ही बरीचशी चळवळी केली आणि त्यांना म्हणत होतो, परंतु ते काहीतरी दबक्याखाली अं, दबक्याखाली होते की काय त्यांचं मन होतं आणि म्हणून शेवटी चौदा जानेवारीला शरद पवारच्याच विचाराने
नाम नाम विस्तार केला.
हो.
शरद पवारच्याच विचाराने मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाम विस्तार केला.
निश्चितच हे जे दोन्ही जे आपल्यासोबत जे गृहस्थ आहे यांनी मराठवाडा विद्यापीठाचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे यासाठी यांनी लढा दिला आणि ते जेलमध्ये सुद्धा राहिलेले आहे. माझ्यासोबत या म्हणजे जो जो इतिहास आहे लढ्याचा ज्यांनी वाचलेला आहे आणि जे जे समजले आहे, दैनिक पुण्यनगरी नागपूरचे जिल्हा प्रतिनिधी आहे संगपाल गडलिंग सुद्धा या कार्यक्रमाला दरवर्षी उपस्थित राहतात, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घ्या. भाऊ, तुम्ही तुम्ही काय सांगाल नेमकं हा जो लढा म्हणजे नेमका कशा कशासाठी हा लढा होता?
नमस्कार, जय भीम.
या ना समोर या ना.
या ठिकाणी चांदूर रेल्वेमध्ये येणाऱ्या सर्व भीम सैनिकांना आणि बौद्ध अनुयायांना मी सप्रेम जय भीम करतो. हा लढा नामविस्ताराचा नव्हता, तर स्वातंत्र्य, समता, बंधुता याची बीज रोवणी करणारा हा अनोखा लढा होता. यासाठी गौतम कांबळे, पोचीराम कांबळे या भीमसैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि नामविस्तारात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यामुळे मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी सरकारला भाग पाडलं. आज एकोणतीस वर्ष होत आहे चांदूर रेल्वे नगरीत महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथमच दुसऱ्या क्रमांकानं औरंगाबाद नंतर हा नामविस्ताराचा प्रयोग होत आहे. हे भीमसैनिकांनी केलेली प्राणाची आहुतीचं स्मरण आहे आणि हे स्मरण भीमसैनिकांची ऊर्जा वाढवण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी हा या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम होत आहे. या ठिकाणी जी उत्सव समिती आहे त्या उत्सव समितीचं मी स्वागत करतो. येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन होण्यासाठी, त्यांच्यातील निडी चेतना चेतवण्यासाठी, त्यांना ऊर्जा देण्यासाठी, त्यांचा त्यांना इतिहास आठवण करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. त्यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि जे या ठिकाणी नामविस्ताराचे साक्षीदार आहे त्यांनी त्या पाठीवर कटू अनुभव झल्ले झेललेले आहे, सहन केलेले आहे. नाव नावासाठी काय आपल्याला योगदान द्यावं लागते, काय बलिदान द्यावं लागते, ह्या कटू आठवणी आठवणी येणाऱ्या इतिहासात बदल करतील आणि नव्या पिढीला प्रेरणा देतील, भीमसैनिकांना प्रेरणा देतील.
नक्कीच नक्कीच जो आज जो चांदूर रेल्वे शहरामध्ये जो हा मोठ्या प्रमाणात जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाम विस्तार सोहळा जो या ठिकाणी होत आहे, एक नवीन पिढीला प्रेरणा देणारा हा सोहळा आहे. माझ्यासोबत या सोहळ्याचे जे उपाध्यक्ष आहे, या समितीचे उपाध्यक्ष ते सुद्धा आहे. थोडं समोर या. तुम्ही काय सांगाल का दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण एक मोठा असा एक कार्यक्रम अ, ठेवतो. अ, किती वर्षापासून तुम्ही हा कार्यक्रम आयोजित करता?
अ, जवळपास अ, नामांतराचा कार्यक्रम जेव्हापासून सुरू झाला त्याच्यानंतर ह्या चांदूरमध्ये अ, जवळपास सतरा वर्षापासून हा कार्यक्रम सुरू होतो. ह्या नामांतराच्या लढ्यामध्ये सतरा वर्ष सतरा वर्ष ही सतत लढाई द्यावी लागली. हे शहात्तर पासूनचं आंदोलन आहे, हे आता एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत चाललं. ह्या कालावधीत बरेचसे काही असे दलित पांथरचे जे काही असाल, गौतम वाघमारे असतील, पोचीराम कांबळे असतील, ह्या लोकांनी अशा बरेचसे चौदा पंधरा लोकांनी जेव्हा आपल्या प्राणाची आहुती देऊन ह्या नामांतराच्या लढ्याला इकडे समोरपर्यंत आणला आणि नाम नाम विस्तार झाला. ह्या नाम विस्ताराच्या दिनाचं एक म्हणजे आपण ज्याला म्हणू शकतो की बाई औचित्य म्हणू, ते आपण चांदूर तालुक्यामध्ये प्रथम महाराष्ट्रामधून औरंगाबाद इथे आणि आज चांदूर रेल्वे इथे फक्त दोनच ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केला जातो. या कार्यक्रमाच्या साजरा करण्याच्या मागचं कारण असं की इथल्या तरुणांना इथून ह्या गोष्टीची ऊर्जा मिळते आणि सतत ते संघर्षमय जीवनात संघर्ष करत राहतात. ह्याच्या कार्यक्रमामागचा उद्देश आहे.
निश्चितच आज जो आहे मराठवाडा विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाम विस्तार सोहळा औरंगाबादमध्ये होतो. मोठ्या प्रमाणात औरंगाबाद आज आज होत आहे आणि त्याच नंतर चांदूर रेल्वे शहरात, अमरावती जिल्ह्यामधील चांदूर रेल्वे शहरामध्ये सुद्धा हा सोहळा मोठ्या प्रमाणात होत असतो. आणि या सोहळ्याला जे नानासाहेब डोंगरे जे आहे चांदूर रेल्वे शहरातले आमचे सामाजिक कार्यकर्ते, ते आयोजित करतात आणि तमाम जे मंडळी आहे चांदूर रेल्वेतली आंबेडकरी आणि रिपब्लिकन मुवमेंटची जे मंडळी आहे ते सगळी मंडळी एकत्र येऊन हा सोहळा साजरा करतात. सोहळा साजरा करण्याचं एकच कारण आहे की येणारी जी पिढी आहे मराठवाड्या विद्यापीठासाठी फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी शेकडो कार्यकर्त्यांनी आपली आहुती दिली. त्यानंतर जे आहे सरकार, जे शरद पवार सरकार होतं, त्यांनी नाम विस्तार एकोणीसशे चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव मध्ये तो सोहळा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावच नाव जे आहे त्या मराठवाड्या विद्यापीठाला देण्यात आलेलं आहे. आणि ही एक मोठी लढाई जी आहे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी ही लढाई लढलेली आहे आणि तेव्हापासून जो जो आहे लॉंग मार्च प्रणेते म्हणून जोगेंद्र कवाडे सरांना सुद्धा ओळखल्या जाते. आणि हे दोन्ही जे आहे ते त्याचे साक्षीदार आहे माझ्या बाजूने बसलेले आहे, ते त्या लढ्यामध्ये होते. तर सर्वांना डब्ल्यू एस न्यूज तर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाम विस्तार दिन, मराठवाडा नाम विस्तार दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही आपण बघू शकता चांदूर रेल्वे शहरामध्ये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात नाम विस्तार सोहळा सारे कार्यक्रम होत आहे. त्यासाठी गावखेड्यातून लोक आले. आपण बघू शकता पोळी भाकर भाजी घेऊन ते या ठिकाणी आले, म्हणजे त्यांची किती उत्सुकता होती. काकाजी कुठून आले तुम्ही?
राजुऱ्याहून आले का? काय मराठवाडा नाव नामांतर जेव्हा लढाई चालू होती, लॉंग मार्च प्रणेते जोगेंद्र कवाडे यांनी जे लॉंग मार्च यात्रा काढली होती त्यावेळेस काही तुम्हाला आठवते का काही?
काय गेलो होतो आम्ही.
तुम्ही गेले होते?
हो, तिथे गावातून गेलो, आमच्याच मोर्चा गेलता हं, कवाड्याचा.
गावातून गेले होते का? मोर्चा गेलता. काय आठवता तुम्ही त्या मोर्चातला काही क्षण सांगा.
ते अं, काय ना त्याचे ते करायला गेले, ते खतम झाले, ते बोर्डला आले तिथं त्या गावात.
हा. अच्छा. हा. औरंगाबादले.
हे आहे बाबा माहिती.
अच्छा. राजुऱ्यामधून किती लोक गेले होते?
हं, तरी वीस पंचवीस लोक आहेत.
वीस पंचवीस लोक गेले होते.
हा.
काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग मेश्राम.
पांडुरंग मिश्रा माहित का?
हो.
हो काय? काय पोलिसांनी वगैरे त्यावेळेस अ, अटक वगैरे केली होती?
आ- आ- दोन तीन दिवस राहिलो तिकडं.
अच्छा, दोन तीन दिवस राहिले तुम्ही जेलात राहिले का? हो काय?
लवकर बदलायला केलं ते.
अच्छा, जेलामध्ये कवाडे सर सुद्धा सोबत होते का मग?
मग हा, कवाडीवर शिरदर गजबे.
श्रीधर गजबे होते है ना गावातले आपल्या?
हा हा हा. त्या आमच्या आमच्या गावात.
हा. अच्छा, तुमच्या गावचे सोनते श्रीधर गजबे ते सुद्धा तुमच्या सोबत होते का?
हो. ते ते
तुम्हाला मग तिथे अटक केली होती का मग?
हम्म, थोडंच केलं होतं बघ हरवलं.
काय मागणी काय होती तेव्हा तुमच्याशी? कशासाठी लॉंग मार्च मध्ये सामील झाले होते तुम्ही?
हे नाव झालं करार बाबासाहेबाचं.
बाबासाहेबांचं नाव.
हम्म.
आणि ते मग आपल्याला बाबासाहेबांचं नाव दिलं मराठवाडा विद्यापीठाला.
हम्म. हा, पवारनं दिलं.
आज तुम्ही इथं आले आहे नेमकं, म्हणजे ह्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहे,
हा.
काय सांगाल तुम्ही?
काय सांगत आहे
आजच्या कार्यक्रमाला आलेले आहे, इथं नाम विस्तार सोहळा साजरा.
आता इथं पाय पाहिले आपलं अं, आनंद.
हा, आनंद पाहासाठी.
हा, काय आहे करत आपला उत्साह होता आपला.
म्हणजे ती तुम्ही लढाई त्या हा,
कुठे कार्यक्रम हे असला तर जायचं.
हा, तुम्ही जाता बाबासाहेबांच्या कार्यक्रमात?
हो.
नाही, बघू शकता तुम्ही अ, हे जे अ, म्हणजे बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर अ, यांचे नाव मराठवाडा विद्यापीठांना देण्यासाठी आपल्या गावामधून जसे आता ते अ, पोळी ब- भाजी अ, घेऊन इथं या मैदानात ते जेवण करत होते, भाकरी भाजी घेऊन त्यावेळेस जे आहे अ, त्या ठिकाणी ते गेले आणि मराठवाडा नाम अ, विस्तार दिनाचा जो अ, त्यांची जी मागणी होती म्हणजे मराठवाडा विद्यापीठ.
आपल्या काय नानासाहेब साहेब ह्या आमच्या जवळ होय.
हा हा नानासाहेब अच्छा, डोंगरे डोंगरे नानासाहेब ते तेच कार्यक्रम करतात.
डोंग डोंगरे. हो हो हो.
हा हा
त्याचे घरवाले मास्तर सिंगारेबाई आमच्या जवळ होय.
हा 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 नानासाहेबच दरवर्षी इथे कार्यक्रम करतात.
तेव्हापासूनच लागला हा कार्यक्रम इकडं, तेव्हापासून आम्ही येऊन राहिलो इथं.
हा हा अच्छा अच्छा अच्छा, बिलकुल.
हम्म.
आणि नक्कीच अ, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं जे स्पिरिट आहे ते आजही अ, आंबेडकरी चळवळीतले जे काही जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये आहे. आणि अ, ते इथून वीस किलोमीटर त्यांचं गाव आहे आणि ते या कार्यक्रमासाठी इथे आलेले आहे. खूप मोठी गोष्ट आहे आणि नामांतराच्या चळवळीमध्ये सुद्धा ते सहभागी होते. अ, नक्कीच अ, अ, अशा लोकांना सुद्धा सलाम केला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी ते अ, मरण्यासाठी सुद्धा भीत नाही. आणि ते नक्कीच लढाई जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, मराठवाडा विद्यापीठाची लढाई ते एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जिंकली आणि शेवटी सरकारला झुकावं लागलं आणि अ, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात आले आहे. तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम.
जय भीम, जय भीम.